नमस्कार. अचानक अर्जुनने महिपतच्या घरी पोलिसांना पाठवलेलं असतं, त्यामुळे अचानक महिपतला रातोरात अरेस्ट झालेली असते. महिपतला अरेस्ट झाल्यामुळे साक्षी खूपच घाबरलेली असते, ती खूपच गांगरलेली असते आणि ती प्रियाला लगेच फोन करते आणि ती म्हणते, प्रिया प्रिया अगं ऐक ना. पण प्रिया मात्र झोपेत असते. प्रिया म्हणते, काय आहे, कशाला एवढ्या रात्री फोन केलायस, मला शांतपणे झोपू दे, ठेव बघू फोन. त्यावेळेला साक्षी म्हणते, प्रिया ऐक ना, अगं प्लीज ऐक. तेव्हा लगेच प्रिया बोलते, काय ऐकू, बोल. त्यावेळेला साक्षी बोलते, अगं अण्णांना अटक झाली आहे. तेव्हा प्रिया मोठ्याने ओरडते, काय? तेव्हा शेजारी झोपलेल्या अश्विनला सुद्धा जाग आलेली असते. अश्विन लगेच उठतो आणि प्रियाला बोलतो, काय झालं? तेव्हा लगेच प्रिया बोलते, काही नाही, अरे मला आहे ना खूपच त्रास होत होता म्हणून मी उठले, मी आले पाणी घेऊन, तू झोप झोप. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, अगं काय त्रास होतोय तुला, तू मला सांग तरी, खरंच सांगायचं तर तू मला सांगितलंस तर बरं होईल, प्लीज मला सांग. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, काही नाही, तू झोप, मी आले. आणि प्रिया बाहेर जाते आणि बोलते, अगं कशी काय अटक झाली मला सांगशील का? तेव्हा लगेच मोठ्यानी साक्षी बोलते, अगं मला सुद्धा माहिती नाही, अचानक त्यांच्या विरोधात सर्च वॉरंट आलं आणि त्यांना अटक करण्यात आली, मला तर कळतच नाही, मला खूप भीती वाटायला लागली. त्यावेळेला प्रिया बोलते, काळजी करू नकोस, तुला काळजी करायची गरज नाही, ते अचानक सुटतील. पण हे सर्च वॉरंट कसं काय आलं? मला पोलीस स्टेशनला जाऊन उद्या त्यांना भेटावं लागेल, कदाचित त्यांच्या विरोधात सर्च वॉरंट कुणी काढलं हे त्यांनाच माहिती असेल. तेव्हा लगेच साक्षी बोलते, अगं नको, तू जाऊ नकोस. त्यावेळेला प्रिया बोलते, नको गं काळजी करू, काय ते, तुला काळजी करायची गरजच नाही.
मी बघेन.
आणि म्हणूनच तिने लगेच फोन ठेवलेला असतो. इकडे सकाळी सकाळी प्रिया बाहेर निघालेली असते. तिने स्वतःच्या डोक्याला स्कार्फ गुंडाळलेला असतो, पूर्ण चेहरा झाकलेला असतो. हे सायलीने बघितलेलं असतं आणि सायली प्रियाचा पाठलाग करत करत जाते. इकडे प्रिया पोलीस स्टेशनमध्ये जेलमध्ये असलेल्या महिपतला चोरून भेटण्यासाठी आलेली असते. प्रियाने पूर्णपणे वेषांतरच केलेलं असतं. प्रिया महिपत जेलमध्ये असतो तिथे जाते आणि त्यांना म्हणते, अण्णा अण्णा मी प्रिया. तेव्हा लगेच महिपत बोलतो, मग या अशा अवतारात का आलेस? त्यावेळेला प्रिया बोलते, मग काय करू, मग काय सरळ तोंड दाखवत येऊ का, म्हणजे त्या अर्जुनला आणि त्या सायलीला कळेल आणि मला सुद्धा तुमच्यासोबत आतमध्ये यावं लागेल. हे ऐकून महिपत बोलतो, तू कशाला आलीस इथे? त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, कशाला म्हणजे काय, तिकडे साक्षी खूपच काळजी करत होती म्हणून मला यावं लागलं, नाहीतर मी आले सुद्धा नसते.
पण तेवढ्यात मात्र सायलीने हा फोटो क्लिक केलेला असतो. तिने पूर्णपणे व्हिडिओ बनवलेला असतो आणि सायली तिथून निघून गेलेली असते. सायली घराकडे यायला निघालेली असते तेव्हा ती स्वतःशीच बोलत असते, ये आता घरात, बघतेच ना. आणि तिने रविराज आणि प्रतिमाला फोन लावलेला असतो. त्यावेळेला मात्र ती मोठ्याने बोल, आता तर मी यांना सोडणारच नाही, नाही ना एकेकांना एकेकाची लायकी दाखवली तर बघा, मी काही शांत बसण्यातली नाही, मी एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र तिने रविराज आणि प्रतिमाला फोन केलेला असतो आणि ती रविराजना बोलते, रविराज सर प्लीज लवकरात लवकर सुभेदारांच्या घरी या. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, सायली काय झालं? अगं का अशी बोलतेस, काही झालंय का? हे बघ सायली, जे काही असेल ते स्पष्टपणे बोल, मला खरंच जे काही खरं आहे ते ऐकायचं आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी सायली बोलते, खरं सांगू का, तुम्ही प्लीज आलात तर बरं होईल, मला दुसरं काही ऐकण्यात इंटरेस्ट नाही, मला फक्त तेवढंच तुम्हाला सांगायचं आहे की लवकरात लवकर तुम्ही या. तेव्हा लगेच रविराज सर बोलतात, ठीक आहे मी येतो, काही काळजी करायची गरज नाही. इकडे सगळेजण जमलेले असतात. त्यावेळेला लगेच प्रियासुद्धा तिथे आलेली असते. प्रिया मोठ्याने बोलते, आज सगळेजण इथे का जमलेत, काय झालं, असं काय आहे, प्लीज सांगा मला. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज म्हणतात, खरं सांगू का तन्वी, आम्हाला सुद्धा काहीच माहिती नाही, आम्हाला तर सायलीने अचानक बोलावलं. तेव्हा लगेच प्रिया बोलते, तू का अचानक बोलवलंस, का माझ्या बाबांना आणि आईला त्रास देतेस? तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, अगं तन्वी शांत हो, एवढी हायपर कशाला होतेस, अगं काहीतरी काम असेल म्हणूनच तिने बोलवलंय ना, तू असं कसं काय बोलू शकतेस गं, मला खरंच तुझी कमाल वाटते तन्वी. तेव्हा लगेच प्रिया बोलते, आई अगं या मुलीचं ना असंच आहे. त्यावेळेला सायली कसलाही विचार न करता डायरेक्ट व्हिडिओ चालू करते आणि तो व्हिडिओ ऐकताच प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. प्रिया पूर्णपणे हादरलेली असते. प्रियाला काय बोलावं तेच कळत नसतं. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही आहे, प्लीज या गोष्टीचा विचार कर. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर सगळंच संपलंय, काय सांगायचं आहे मी? तेव्हा लगेच सायली बोलते, दिसत नाही तुला, त्या व्हिडिओमध्ये तू मैपतला भेटायला गेली होतीस, तुला माहिती आहे का त्या मैपतच्या विरोधात सर्च वॉरंट कुणी काढलं? स्वतः रविराज सरांनी.
त्यांची आम्हाला साथ होती म्हणून तर त्या महिपतला अटक झाली आणि त्याच नालायक माणसाला भेटायला तू जेलमध्ये गेलीस. तेव्हा लगेच प्रिया बोलते, एक मिनिट, उगाच काही बाई आरोप करू नको. मी सहज पोलीस स्टेशनला गेली होते तेव्हा मात्र मला ते तिथे दिसले म्हणून मी त्यांच्याशी बोलले. तेव्हा मात्र रविराज सर कसलाही विचार न करता प्रियाचं सणसणीत थोबाड फोडतात आणि प्रियाला बोलतात, पुरे कर, अगं खरंच ग बाई तुझ्या या वागण्याचा कंटाळा आला. मुळात तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. तन्वी, खरंच तू माझी मुलगी असल्याचं मला दुःख होतंच अगं, पण किती वेळा देणार आहेस ते दुःख? काय ते एकदाच घाव कर बाई मनावरती, एकदाच काय ते तुझं रूप दाखव. प्रत्येक वेळेला असं तोडून तोडून दुःख देऊ नकोस, मला खूप भीती वाटते बाबा. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, प्लीज प्लीज जरा विचार करून बोला, मला खरंच तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय बाबा. अहो मान्य आहे मी त्यांना भेटायला गेले म्हणून काय झालं? तेव्हा लगेच रविराज सर बोलतात, तू प्रत्येक वेळेला जर का त्यांना भेटायला जाणार असशील ना तन्वी, तर मला तुझ्याशी बोलायचं नाही. मुळात तुझा आणि माझा काही संबंधच राहिला नाही तन्वी. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झाला बाबा, तुम्ही हिच्यावरती विश्वास ठेवताय पण माझ्यावरती विश्वास ठेवायला तयार नाही आहात. का असं वागता तुम्ही बाबा? त्यावेळेला लगेच रविराज सर बोलतात, पुरे, मला आता कोणताच विचार करायचा नाही. खरं सांगायचं तर आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी माझ्यासमोर क्लिअर करायच्या. तू त्याला भेटायला का गेली होतीस? तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, सिनियर, अरे तू कोणाला विचारतोस? हिला हिला विचारायची गरजच नाही. मुळात ही मुलगी कशी आहे माहिती आहे का? एक नंबरची नालायक मुलगी आहे ही. खरं सांगायचं तर मला हिच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. रविराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता विषयच समाप्त. खरं सांगायचं तर तन्वी, यापुढे तुझा आणि माझा संबंध संपला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायलीने जे केलं ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.